Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव सामान्य रुग्णालयात नागरिकांचे हाल, अस्वच्छतेमुळे पेशंटने घेतली रुग्णालयातून रजा. मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या एका रुग्णाला अव्यवस्थेचा व अस्वच्छतेचा चटका बसलाय. अशोक ओमकार गोसावी, राहणार हिवरखेडे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक या रुग्णाला दिनांक चार ऑगस्ट रोजी मालेगाव सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. सुरुवातीस दोन दिवस त्यांना वातानुकूलित रूममध्ये ठेवण्यात आले, मात्र त्यानंतर त्यांना जनरल वॉर्डमध्ये हलविण्यात आले. जनरल वॉर्डमध्ये नेल्यानंतर मात्र त्यांना अमानवी परिस्थितीला सामोरे जावे लागले. वॉर्डमध्ये प्रचंड दुर्गंधी पसरलेली होती. शौचालयाची अवस्था अत्यंत खराब होती. त्यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागला. इतकेच नव्हे तर डॉक्टरांकडून देखील योग्य उपचार व लक्ष न मिळाल्याची तक्रार परिवाराने केली आहे. या सर्व परिस्थितीमुळे शेवटी अशोक गोसावी यांच्या परिवाराने त्यांना रुग्णालयातून घरी नेण्याचा निर्णय घेतला. सरकारी रुग्णालयातील ही बेफिकिरी व अस्वच्छतेची स्थिती धक्कादायक असून नागरिकांच्या आरोग्याशी सरळपणे खेळ होत असल्याचे चित्र समोर येत आहे. या घटनेनंतर सामाजिक कार्यकर्ते शेखर पगार यांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी परिस्थितीची विचारपूस केली. तसेच तेथील अस्वच्छतेचे व्हिडिओ त्यांच्या इंस्टाग्रामवर शेअर केले. ते उद्या सकाळी अशोक गोसावी यांच्या घरी भेट देऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करून मालेगाव सामान्य रुग्णालयातील प्रशासनाला जाब विचारणार असल्याचे समजते आहे. रुग्णालय प्रशासनाकडून याबाबत कोणतीही प्रतिक्रिया मिळालेली नाही. मात्र ही घटना सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेवरील एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.